नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. भव्यदिव्य छावा पाहून छाती अभिमानाने उंचावेल. चित्रपटगृहात सध्या तुफान गर्दी. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पहिल्याच दिवशी पहिला छावा चित्रपटाचा ट्रेलर आल्यापासून या चित्रपटाबाबतची उत्सुकता शिगेला पोचली होती. या चित्रपटात संभाजी महाराजांचा इतिहास इतक्या मोठ्या पडद्यावर तितक्याच ताकदीने पहिल्यांदाच पाहता आला, त्यामुळे या चित्रपटाला विशेष महत्त्व आहे. या चित्रपटाचे निर्माते लक्ष्मण उत्तेकर यांचा मी प्रचंड ऋणी आहे, कारण त्यांनी संभाजी महाराजांविषयी असा चित्रपट बनवण्यात मोठे धाडस केलेले आहे. आजकाल इतिहासाचे चित्रपट बनवणे ही खूप मोठी कठीण गोष्ट. ऐतिहासिक चित्रपट बनवला की त्याच्यासोबत वाद हा चिकटलेला असतो, पण लक्ष्मण उत्तेकरांनी वादविरहित चित्रपट बनवला. त्यांनी वादग्रस्त मुद्दे खूप पद्धतशीरपणे चित्रपटातून वगळलेले आहेत. त्यांनी संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतरचं चरित्र चित्रपटात दाखवलेलं आहे. संभाजीराजे आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत एकशे पंचवीस यशस्वी लढाया लढलेल्या आहेत. या काळात ते एक कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून, मुलगा म्हणून, राजा म्हणून कसे होते ते लक्ष्मण उत्तेकर यांनी खूप सुंदरपणे दाखवलेले आहे. संभाजी महाराजांचं चरित्र हे खूप प्रेरणादायी आहे. चित्रपटात दाखवलेला भाग हा त्यांच्या आयुष्यातील उत्तरार्धाचा सर्वाधिक भाग जास्त आहे. औरंगजेबाने संभाजी महाराजांचे कैदेत असताना खूप हाल केले, पण संभाजी महाराज शेवटपर्यंत झुकलेले नाहीत. त्यामुळे वार संभाजीराजेवर व्हायचे आणि जखमा या औरंग्याच्या मनाला खोलवर रुतायच्या. संभाजी महाराजांचे हाल करताना त्यांच्या किंकाळ्या ऐकू याव्यात यासाठी औरंगजेब खूप आसुसलेला होता, पण त्याला ते सुख मिळालेलेच नाही. औरंगजेबाने राजांचे खूप हाल केले, मात्र राजा कधी झुकलेला नाही. या चित्रपटात संभाजी महाराजांच्या याच बलिदानाची गाथा आहे. त्यामुळे हा चित्रपट प्रत्येक मराठी माणसाने बघायला हवा. हा चित्रपट बघताना खूप यातना होतील, शेवटच्या अर्ध्या तासात तर खूप रडू येईल, पण तरीही हा चित्रपट बघा. ज्यांना संभाजी महाराजांचा इतिहास माहिती नाही त्यांनी तर नक्की बघा. या निमित्ताने त्यांना संभाजी महाराजांच्या बलिदानाविषयी माहिती मिळेल. या चित्रपटात विकी कौशलने जे संभाजी महाराज उभे केलेले आहेत त्याला तोड नाही. विकी कौशलने जे काम केले आहे, जी मेहनत केली आहे त्याचं खरंच कौतुक आहे. महाराणी येसुबाई याची भूमिका साकारणारी अभिनेत्री रश्मिका मंदाना हिचा अभिनयही चांगला आहे. महाराणी येसुबाई आणि महाराज संभाजीराजे यांच्यात नात्यात असलेला आदर, एकमेकाविषयी आत्मीयता, प्रेम हे खूप सुंदरपणे चित्रपटात दाखवण्यात आलेले आहे. येसुबाईच्या भूमिकेला चित्रपटात योग्य न्याय देण्यात आलेला आहे. यासोबतच हंबीरराव मोहिते, कवी कलश आणि इतर मराठा सरदारांच्या भूमिका खूप चांगल्या पद्धतीने साकारलेल्या आहेत. या चित्रपटातील सर्वात एक भारी गोष्ट म्हणजे अक्षय खन्ना याने साकारलेला औरंगजेब खतरनाक.
पाठ्यपुस्तकात जसं औरंगजेबाचा फोटो होता, अगदी हुबेहूब औरंगजेब चित्रपटात बघायला मिळाला. त्याची चाल, त्याची नजर, त्याचा करारा आवाजही खतरनाक होता. अक्षय खन्ना यांच्या आतापर्यंतच्या आयुष्यातील हे सर्वात भारी काम होतं. असंच जरी वाटलं तरी विकी कौशल यांचं नाव आता बॉलिवूडमध्ये खूप वरच्या स्थानी गेलं आहे. एकंदरीत हा चित्रपट अनुभवायला हवा. चित्रपटात राहिलेल्या गोष्टी कदाचित चित्रपटाचा दुसरा भाग असेल तर या गोष्टी पाहायला खूप आवडतील. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.